सो आज मी आलो होतो इकडे आणि आज मी गेलो होतो तिकडे आणि मी असं केलं, मी तसं केलं, मग मी कॉफी पिली.
राजकारण करायचं म्हटलं ना, कॉन्ट्रोवर्सी प्रॉब्लेम पाहिजे.
Welcome back to the channel. आणि बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग शूट करतोय. शक्यतो सारखे ब्लॉग शूट करण्याचा मी प्रयत्न करतोय, परंतु ते होत नाहीये. त्यामुळे आज परत एकदा मी बाहेर जाणार. सो म्हटलं आज आपण पण ब्लॉग शूट करूयात, कारण की आज पण मी एका फ्रेंडकडे जाणार आहे. सो बघूयात, म्हणजे बाहेर जायचा प्लॅन आहे, पण अजून कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे, काहीही माहिती नाहीये. सो त्यामुळे मी आता ब्लॉगमध्ये नाही सांगू शकत आहे. सो मग इथून गेल्यानंतर आम्ही प्लॅन केला की सगळे भेटूयात आणि मग थोडेफार रील्स वगैरे करूयात. सो बऱ्याच दिवसांचा रीलचा प्लॅन वगैरे होता आणि त्या फ्रेंडचा पण बरेच दिवस शूट वगैरे होतं, त्याच्यामुळे ते शूट आता संपलंय. सो मग त्यामुळे ते पुण्यामध्ये आली. सो म्हटलं आज जाऊन चला भेटूयात आणि बोलूयात. सो बघूया काय होतंय. सो अजून तर काही कन्फर्म नाहीये, पण आता निघतो थोड्या वेळामध्ये आणि बघूयात.
मोबाईल येतो हातातला.
म्हणजे तिकडेच चाललोय आता. वाजतायत साधारणपणे 4 वाजतायत. सो आता पटकन निघेल, कारण की ऊन पण कमी होत झाले. सो पटकन निघेल आणि मग तिकडे पोहोचेल. मग बघूयात पुढे काय होतंय ते. सो चला स्टार्ट करूयात.
मग आम्ही रील शूट केलं. मग आम्ही अजून खूप खूप काय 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 गप्पा मारल्या. मग याचे त्याचे गॉसिप पण केले आणि मग घरी गेलो.
आता इकडे मी फिरत होतो, पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला, मी वरून खाली येत होतो आणि स्टेअर केस आहे इकडे मागे आणि त्याच्यासाठी एवढ्या लांबून फिरून यायचं होतं, म्हणून मी शॉर्टकट मारायला गेलो. पण प्रॉब्लेम असा झाला की अर्ध्यात आल्याच्या नंतर मलाच तो लॉंग कट वाटायला लागला, कारण की आता मला एवढं सगळं फिरून परत जायचं आहे. मग परत तिथे जाऊन मला त्या स्टेअर केस मिळतील. अरे यार, शॉर्टकटच्या गोंधळामध्ये मी फारच लांब आलो. सो बघूयात, फिरतो आता, कारण की मॉलमध्ये येऊन असंही मी टाइमपासच करत असतो. जेव्हा मला कंटाळा येतो तेव्हा मी इकडेच येत असतो, म्हणजे टाइमपास करायला. सो बघूयात आता, अजून टाइमपास करतो, अजून फिरतो थोडंसं, अजून कुठेतरी जातो, कारण की खाली काहीतरी मस्त डान्स वगैरे चालू होते. सो ते जाऊन बघतो आता मी, ते पण टाइमपासच आहे ना. सो तिथे जाऊन आता मी टाइमपास करतो थोडासा. आम्ही रील शूट केले तिथे आणि आता निघतोय. म्हणजे 2-3 रील शूट केल्यात आम्ही आणि आता निघतोय. सो बराच टाइमपास करत होतो, बराच टाइमपास झाला आमचा आणि आता वेळ आहे. सो म्हटलं चला वेळ काढूयात आणि रील्स वगैरे शूट केला. सो आज भारी भारी रील शूट केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं की यूट्यूबला असे ब्लॉग वगैरे होत नव्हते, त्यामुळे मग विचार केला की मस्त बऱ्यापैकी 2 दिवसात एक ब्लॉग टाकायचा विचार करूयात. त्याच्यामुळे आता शक्यतो जेवढे लवकरात लवकर ब्लॉग टाकता येतील किंवा व्हिडिओज टाकता येतील याचा विचार चालू आहे. सो बघूयात आता. आणि जे मध्यंतरी आपण मागचा ब्लॉग केला होता जो बालाजी मंदिराचा होता, तो त्याला देखील भरपूर छान कमेंट्स आल्यात लोकांच्या, त्यामुळे विचार केला की आपण नेक्स्ट पण असंच कुठलं तरी एखादं पुण्यातलं छानसं असं मंदिर बघूयात आणि तिथे मस्त त्याचा एखादा शूट करूया, जे की पुण्यात बरीच अशी मंदिर आहेत जिथे जे की अजून लोकांना माहिती नाही आहेत आणि खूप छान छान मंदिर आहेत, खूप जुने वाडे आहेत. सो त्यांचे देखील व्हिडिओज बनवायचा प्रयत्न करतोय. सो बघूयात, पण कामामुळे रोज ब्लॉग करणं किंवा व्हिडिओज काढणं शक्य होत नाही, त्यामुळे जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा ब्लॉग करण्याचा विचार चालू आहे. सो आता इकडे आलो, आज मस्त रील्स वगैरे बनवल्यात. सो त्यामुळे म्हटलं की आज इकडे आलो तर मस्त छान असा ब्लॉग वगैरे शूट करूयात. त्याच्यामुळे आज ब्लॉग पण केले आणि रील्स पण केले. सो रील्स आपल्याला इंस्टाग्रामवरती पाहायलाच मिळतील. सो इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो नसेल केलं तर लगेच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन फॉलो करा. म्हणजे जे नवीन नवीन रील्स बनवतो आपण, व्हिडिओज बनवतो, ते आपल्याला पाहायला येतील. सो बघूयात. आणि आता झालंय बऱ्यापैकी आपले रील्स वगैरे काढून झालेत. सो चला निघूयात आता.
मग आम्ही रील शूट केलं. मग आम्ही अजून खूप खूप काय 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 गप्पा मारल्या. मग याचे त्याचे गॉसिप पण केले आणि मग घरी गेलो.
तुझंच चालू आहे.
झालं शूट. गणबाई मोगरा गणाची साडी.
ऍक्च्युली आम्ही आलो होतो इकडे रील बनवण्यासाठी. मग आता आमची रील वगैरे झाली, पण रील बनवण्यासाठी आम्हाला हवी होती कॉफी, म्हणून मस्त 2-4 कॉफीज घेतल्यात, रिटेकवर रिटेक आणि मस्त कॉफीज घेतल्यात आणि मस्त अशी रील्स केली. आपल्या इंस्टाग्रामला मस्त बघायला मिळेल. आता भारी रील केली आता आम्ही यावेळेस आम्ही मराठी माणसाची रील केली, असं भारी रील केली.
सो आज मी आलो होतो इकडे आणि आज मी गेलो होतो तिकडे आणि मी असं केलं, मी तसं केलं. मग मी कॉफी पिली, मग आम्ही रील शूट केलं. मग आम्ही अजून खूप खूप काय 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 गप्पा मारल्या. मग याचे त्याचे गॉसिप पण केले आणि मग घरी गेलो.
तुझंच चालू आहे.
झालं शूट. गणबाई मोगरा गणाची साडी.
ऍक्च्युली आम्ही आलो होतो इकडे रील बनवण्यासाठी. मग आता आमची रील वगैरे झाली, पण रील बनवण्यासाठी आम्हाला हवी होती कॉफी, म्हणून मस्त 2-4 कॉफीज घेतल्यात, रिटेकवर रिटेक आणि मस्त कॉफीज घेतल्यात आणि मस्त अशी रील्स केली. आपल्या इंस्टाग्रामला मस्त बघायला मिळेल. आता भारी रील केली आता आम्ही यावेळेस आम्ही मराठी माणसाची रील केली, असं भारी रील केली.
आज मस्त इकडे आलो होतो रील काढण्यासाठी आणि बऱ्याच दिवसानंतर आज रील काढण्याचा प्लॅन केला आम्ही. सो त्याच्यामुळे आज आलोय आणि आत्ताच जस्ट आलोय. 4 वाजता आहेत आणि आता आम्ही पोहोचलो. सो आता आम्ही रील काढणार आहे, त्यामुळे बघत आता आज किती रील होत आहेत. मॉलमध्ये आलं की एक गोष्ट करायची असते, ती म्हणजे सगळीकडे फिरून टाइमपास. सो
ते काय एवढी लाईन आहे?
नमस्कार मित्रांनो, आज ओमकारवरचं मी सांगतो, त्या भाईनी गाडी घेतली तर ह्यांनी आम्हाला पार्टी द्यायचं ठरवलं. या भाईनी आम्हाला पार्टी द्यायला कुठं आणला असतं? जगातलं राजमहाल म्हणजे जगातलं सगळ्यात भारी हॉटेल.
राजमहल मध्ये आणलं. हॉटेल.
हॉटेल म्हणजे तिथलं जेवण म्हणजे तिथलं जेवण म्हणजे परब्रह्म.
हॉटेलचा परिसर दाखवा पब्लिकला.
अशा ठिकाणी आम्हाला त्यांनी आणलंय. म्हणजे काय बोलायला म्हणजे काय शब्दच नाही.
जागाच नाही ठेवत.
आणि आज त्यांनी गाडी घेऊन 4 महिने झाल्यानंतर त्यांनी मला गाडीत बसवलंय.
हॉटेल दाखवा लोकांना.
आणि हॉटेल बघायला तुम्हाला आहे बघा तुम्ही.
कॅमेरा तिकडे फिरव, तिकडे फिरव कॅमेरा.
आणि एवढी म्हणजे एवढं ते आता हॉटेलचं एवढं बिल होणार आहे ना, काय सांगू तुम्हाला, 50 रुपये थाळी.
प्रशस्त हॉटेल.
काय बोला आता. आणि आमचं तिघांचं ठीक आहे हो, पण काय काय फुकटे बघा हे, काय काम.
पकाच्या टॅक्स घेते का मस्करी करते ती?
त्याच्यापर्यंत पोहोचत नाही रे काही गोष्टी. राजकारण करायचं म्हटलं ना, कोणाचं नुकसान करायला पाहिजे. साईबाबा हे ओरडले साईबाबा बरोबर. आणि ते चमत्कार विमत्कार काही नव्हतं.